नृत्याची आवड का कशी निर्माण झाली? काय बघितलं होतं तू?
काही नाही, मी लहानपणापासून मला जसं चालायला येतंय तसं मी डान्स करते आणि माझे बाबा खूप चांगले डान्सर आहेत. सो त्याच्यामुळे ते तिथून आलं असेल. आई खूप चांगली गाते. सो आमच्या घरी कलाकार आहेतच असेच. <laughs>
म्हणजे ते गायनाचे थोडे गुण, नृत्याचे आणि कंबाईन पॅकेज, तू स्वतः अभिनेत्री. पण आम्हाला असं तुझं असं डान्स नंबर केलेस तू गाणी, पण असं म्हणतो ना, अरे रिंकू,
नाही, नाही. तू म्हणते तसं नाही केलं मी.
हा असं रिंकू, अरे काय नाचली आहे रिंकू या गाण्यामध्ये.
तेच ना, कारण लोकांना वाटतच नाही की मी असं करू शकते. कारण त्यांनी मला कधी
तुला आवडेल डान्स नंबर वगैरे असं करायला? कारण तुझ्यात ती
चांगलं असेल तर का नाही आवडणार मला? आपल्याला चांगलं प्रेझेंट करणार असेल डेफिनेटली मला करायला आवडेलच.
काय काय डोक्यात विचार, कशी प्रेझेंट झाली पाहिजे? कारण डान्स नंबरचे खूप प्रकार आहेत. आता तू जे व्हिडिओ केला आशिष सोबत, तो एक त्याची एक वेगळी ऑथेंटिसिटी आहे, त्याच्यात नजाकत आहे, असं काहीतरी पण तुला करायला आवडेल. ते बघितल्यावर मला वाटतं ऑफर्स आल्या असतील तुला.
मला आवडेल करायला, पण मला म्हणजे उगीचच आवडतंय म्हणून करायचंय काम असं नाही आवडत.
अच्छा.
त्याला काहीतरी एक अर्थ असावा फिल्ममध्ये आणि त्याचं काहीतरी म्हणणं पण असावं. जसं आपण नटरंग बघितला तू, लावणी फिल्मच त्याच्यावरती आहे म्हणून त्या ॲक्ट्रेस आपल्याला तिथे तितक्या सुंदर पद्धतीने प्रेझेंट झालेले त्या कॅरेक्टरमध्ये दिसतात. सो तसं काही असेल तर मला डेफिनेटली ते करायला आवडेल.
डान्स परफॉर्मन्सेस म्हटल्यावर तुला काय बघितलेलं आठवतं की अरे मला वाटतं हे तर खूप कायच्या काय झालं होतं हे परफॉर्मन्स कुणाचाही, तुला कुणाच्या परफॉर्मन्स नाही?
मला माधुरी दीक्षितचे डान्स मी म्हणजे सगळेच मी खूप बघते.
अच्छा.
मला ती प्रचंड आवडते.
म्हणजे तो बॉलिवूड डान्स माधुरीचा जो
पिंजरा मी बघितलेला, त्याच्यामधला त्यांनी जे काही लावण्या आणि सगळे, सो मला खूप वेगवेगळ्या पद्धतीचे बघायला आवडतात. मुजरा असतील आपला रेखा, सो त्यांची एक वेगळीच नजाकत आहे, ज्या अशा थांबवून ठेवतात की बघतच राहावं असं वाटतं त्यांना. मला ते बघायला मला फार आवडतं.
माधुरीजींना भेटली आहेस तू किंवा काय त्यांच्यासोबत?
मी sairatच्या वेळी भेटलेले त्यांना.
अच्छा, त्यांना सांगितलं की मला तुमचा डान्स वगैरे आज नाही होत.
मला असं होत नाही माहिती का, लोक समोर आले मी फक्त शांत असते.
हां. होतं कधी-कधी आपल्याला जी लोकं इन्स्पायर करतात आणि आपण त्यांना भेटतो, पण तेव्हा मग आपण नम होतो, म्हणजे काही बोलता येत नाही आपल्याला.
आणि माझा स्वभावच असा आहे ना, म्हणजे मला तुला खूप काहीतरी सांगायचं असेल ना, तर मी कसं सांगू, कसं तुझ्याशी बोलू, मग तू काय रिॲक्ट करशील ह्या भीतीनेच मी कधी कधी अशी थांबते.
खूप विचार करू. अच्छा.
पण मी एवढंच जाऊन म्हणू शकते की प्रेरणा, मला तुझं काम खूप आवडतं आणि मी तुझं काम बघत असते.
खरंच आवड.
हो, डेफिनेटली. <laughs> मी एवढंच बोलते, पण मी त्यांनाही सांगितलेलं की मला तुमच्या फिल्म्स खूप आवडतात आणि मी बघते.
<laughs>